दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत एम एस आर एल एफ व जिल्हा धाराशिव कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी प्रदर्शन व विक्री उत्पादन जी गटाने बचत गटांनी केलेली विक्री तरुण याचा भव्य मेळावा या कालावधी पंचायत समिती परांडा या प्रांगणात आयोजित करण्यात आलेला आहे यामध्ये कृषी विभागामार्फत विविध तंत्रज्ञान जसे की शेतकऱ्यांनी पिकवलेले पिके आपल्या तालुक्यातील पिकवलेली पिके जसं दोन तंत्रज्ञान अशा तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी याचे स्टॉल या, या ठिकाणी आयोजित केलेले आहेत तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या स्टॉलला या पाच दिवसात भेटी देऊन या तंत्रज्ञानाचा अव तंत्रज्ञान अवगत करावे याचा शेतीत वापर करून जास्तीत जास्त उत्पादन नमस्कार आ... महाराष्ट्र ग्रामीण जीवोन्नति अभियान के अंतर्गत आज यहाँ पे आद्या खाद्य प्रदर्शन व जो आपके विक्री महोत्सव जो यहाँ पे चालू है उसमें से करीब करीब 100 के आसपास बचत गटों ने इसमें भागीदारी लिया है और उसमें से करीब करीब जो 100 के आसपास स्टॉल्स भी थे, उन्होंने दिया है इनमें बचत गटों ने अपने लेवल पे बनाया हुआ डिफरेंट डिफरेंट प्रोडक्ट्स जिनमें से बहुत सारे प्रोडक्ट्स महाराष्ट्र में और पूरे भारत में जीआई टैग भी प्राप्त हैं और कुछ कुछ खाने के जो सामान हैं वो यहाँ पर प्रदर्शित कर रहे हैं और बेची भी जा रही है तो बाकी मतलब पूरे धाराशिव में रहने वाले सारे लोग और आजू बाजू के जो लेके के बाकी लोगों को भी है ये एक

महोत्सव प्रदर्शन इथे साजरं होत आहे यामध्ये कृषी विभागातर्फे जे एक दालन खास दालन आपण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व नागरिकांना कृषी विभागाच्या विविध योजना त्याचबरोबर पिकांची नवीन वाणं त्याचबरोबर मिलेट विषयी सविस्तर माहिती मिळणार आहे या प्रदर्शनाला परांड्यातील तसंच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी नागरिकांनी भेट देऊन प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करते